नमस्कार देशबांधवांनो, आज तेवीस जून भारतीय जनसंघाचे संस्थापक डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांचा स्मृतिदिन. त्यांना कोटी कोटी प्रणाम. श्यामाप्रसाद यांनी तरुण वयात कलकत्ता विद्यापीठाचे कुलगुरू म्हणून काम केले होते. ते काही काळ हिंदू महासभेचे अध्यक्ष होते. स्वतंत्र भारताच्या पहिल्या केंद्रीय मंत्रिमंडळात ते देशाचे उद्योगमंत्री होते. महाबोधी सोसायटी ऑफ इंडिया या बौद्ध धर्मासाठी काम करणाऱ्या महत्त्वाच्या संस्थेचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी काम पाहिले. एकोणीसशे बेचाळीस ते एकोणीसशे त्रेपन्न अशी तब्बल अकरा वर्षे ते महाबोधी सोसायटीचे अध्यक्ष होते. काँग्रेस पक्षाला पर्याय देण्यासाठी एकोणीसशे एकावन्नमध्ये जनसंघाची स्थापना केली. देशामध्ये एकच संविधान आणि एकच निशाण असावे यासाठी ते आग्रही होते. एकच संविधान, एकच निशाण आणि काश्मीरचे भारतात पूर्णपणे विलिनीकरण होऊन देशाचे अखंडत्व अबाधित राहावे यासाठी त्यांनी आजच्या म्हणजे तेवीस जून या दिवशी प्राणांची आहुती दिली. भारत माता की जय.